आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे काजलने आज चांगली व्हाईट कलरची साडी घातलेली आहे.
नको विसरू भवसागरी सांग कैसा तरू. असं बांधून घेतलं, मतलब पांढरी साडी खराब नको होण्यासाठी. जेवायला बसलेली आहे मी, नमस्कार केला देवाला. आता नवरात्रात तरी गरबा खेळता येणार आहे की नाही काय माहिती, पाऊस. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज नवरात्राची पहिली माळ आहे आणि पिठापुरमवरून आणलेली ही साडी जी मी ब्लाऊज शिवायला टाकलं होतं ती आज नेसून घेतली आहे. आज देव घासले, पूजा वगैरे सगळं झालेली आहे. तुम्ही आधी ते बघा, मग आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे सगळे देव घासून घेतले आणि देवघर व्यवस्थित सगळं पुसून झालेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, हे बघा, हा कृष्णासाठी घेतलेला ड्रेस आहे. यातला एक देवीला म्हणजे सप्तशृंगीला आणि एक अन्नपूर्णेला मी घालणार आहे. आणि आमच्याच झाडाचे छान जास्वंदाचे फुलं पण तोडून ठेवले. हा काय कलाचं आहे हे? ते जय बाप्पाचा देश आहे तो बाला. आज व्हाईट व्हाईट देश आहे म्हणून बा आमच्या बालाने पण व्हाईट टी शर्ट घातलंय. आज शाळेला सुट्टी आहे. कुठे चालला? आज सुट्टीच आहे शाळेला. शाळेत जायचं नाही काय? जा आप्पाला म्हणा आई बोलवते, जा सांगू नये पटकन. सो मी काल तुम्हाला दाखवलं का, हे नवीन मी आणलंय आसन, ज्याच्यावर सुंदर शुभ आणि लाभ लिहिले, मध्ये सुंदर असा कलश आहे. असं हे देवघर टाकायला आसन आणलंय मी. मला खूप छान वाटलं ते. ओ दुर्गा देवीकडे चालला? जाऊ नये मग आपण आई आणि आई बरोबर पण जायचंय तुला.
का काजलने आज बडबड चालू केलेली आहे.
जमलं नाही तुला.
आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे काजलने आज चांगली व्हाईट कलरची साडी घातलेली आहे. इथलं सगळं देवघर आवरलं तिने. नवीन हा काय म्हणतात गेला खालचं आसन आणलं तिने, शुभ लाभ आणि छान स्वस्तिक पण आहे.
आसन. त्याला आसन
सगळे देवांची आंघोळ वगैरे व्यवस्थित झाली.
आंघोळ नाही झाली, देव घासून झाले अजून.
घासून झाले का फक्त? अजून आंघोळ बाकी देवांची. हे बाय, देवांचे छान छान वस्त्र आणलेले.
आंघोळीला वेळ.
दिवा वगैरे छान असा लख करून ठेवलाय काजलने, घासून ठेवलाय नवरात्र असल्यामुळे.
पूजा झालेली आहे आणि असे छान सगळे देव दिसतात. हे पूर्ण कर बाबा बुद्धी करावे असे त्वने अनाथासे अंबे नको विसरू भवसागरी सांग कैसा तरू अन्याय मी हे तुझे ले करू नको रेणुके दैन्य माझे करू मुक्तां फले कुंकुम पाटलंगी संदेह तारा करे विभाती श्री. हॅलो. सो आज अजून फक्त देवपूजा झालेली आहे, बाकीचा सगळा स्वयंपाक राहिला आहे. कणिक केव्हाची भिजवून ठेवली आहे. शंभू राजे आणि त्याचे आप्पा यांच्यासाठी भेंडीची भाजी, यांची तर भाजी तयार आहे. आणि बघा कणिक सुद्धा केव्हाची भिजवून ठेवली आहे. आता पटकन पोळ्या करते.
आणि माझा उपवास आहे, सो साबुदाणा इथे खाली भिजवून ठेवला आहे मी. त्यानंतर केलं मग तसं मला वेळ अजून भरपूर. पांढरी साडी आहे, त्यामुळे काहीतरी जुगाड करावा लागेल, नाही तर माझी साडी खराब होईल. हॅलो, सो पोळ्या करायच्या आहे. असं बांधून घेतलं, मतलब पांढरी साडी खराब नको होण्यासाठी. आता फोन जरा ॲडजस्ट होत नाही, मी असा समोर ठेवल्यामुळे मला वाकावं लागतंय, म्हणजे जास्त वेळ वाकू पण नाही शकत मग. सो भेंडीची भाजी होती. शंभूराजांचं खाऊन झालंय. आज शंभूराजे आमच्या व्हाईट व्हाईट शर्ट घातलाय आणि उद्यापासून त्यांना शाळेमध्ये सांगितलंय की नवरात्रीच्या कलर्सप्रमाणे ज्याप्रमाणे आई साडी नेसते त्याप्रमाणे तुम्हाला ड्रेस घालून यायचंय. सो आता बघूयात कोणते कोणते आहेत शंभूकडे, कोणते नाही आहेत, असं बघावं लागणार आहे आता जरा. सो मी आता जरा वाकून पोळे करतेय. एका साईडला होतीये भेंडीची भाजी आप्पासाठी आणि शंभूने नाही म्हणून दिलंय की मी खाणार नाहीये भेंडी. सो अशी उभी राहते कारण जमत नाही मग मला, जास्त वाकता नाही येते. हे बा, बटूचा हात पोहोचत नाही म्हणून आता नवीन स्टाईल शोधली त्याने की बाथरूम मधला पाट आणायचा. बंद कर ना, बंद कर छोटा, आणि पाट उचलून पुन्हा बाथरूम मध्ये ठेव. ए ए ए, बस बस झाले धुणं. चल उचल पाट आणि बाथरूम मध्ये ठेव. कोण ठेवेल? ओय ओय, आई ठेवेल वाले. हा, आता जेवण झालेले आहेत आणि माझ्यासाठी करायचं आहे मला साबुदाणा. सो हिरव्या मिरच्या टाकणार आहे आज मी. आधी गॅस ओटा सगळा स्वच्छ केला आणि मग आता साबुदाणा तळायचा आहे. शंभू राजे गेले आपले झोपायला. आता तुम्हाला पटकन माझी साडी मी दाखवून देते. हे बघा. सो न्हायला असल्यामुळे जरा केस ओले म्हणून मोकळे तर ठेवावे लागणार आहे मला. सो अशी मस्त साडी आहे. साबुदाणा खाल्ल्यानंतर दुपारची झोपही झालेली आहे आणि आता शंभूराजांचा नाश्ता चाललाय. आता आम्हाला जायचं आहे बाबा काकांच्या घरी. म्हणजे आमच्याकडे नवरात्र घट तिथे बसतं ना, सो एका जणाला दोघी वेळचे उपास करायचे असतात, ते स्वप्नील दादा करतात आणि माझा असतो की मला संध्याकाळी दुधाच्या दशमीबरोबर उपास सोडायचा असतो. सो तो उपवास माझा असतो. त्यामुळे मला आता आधी मी विचार केला की इथे स्वयंपाक करते म्हणजे मला मग तिथे निवांत जाता येईल आणि मग आरामात बसून खाता येईल. अ काय?
शंभूला आईस्क्रीम आणलंय. शंभूला चीज आणलंय.
बरोबर. क्रीमचं खोडरबर, चीजचं खोडरबर तशा साईजचं आप्पाने आणलेलं आहे. हे की नाही शंभू? चला मग आता पटकन आपण, आई स्वयंपाक करते, मग बाबाजीकडे जायचंय. शंभूचं बदक आतापर्यंत पाण्यात पोहत होतं, आता मात्र त्याला भूक लागली आहे. बघा, भेंडी अगदी तोंडात घातली आहे त्याच्या. आप्पा आले नाही का बाबू? नाही आले. बर, आले की भूर जाऊ हं आपण बाबाजीकडे. ए, आले आले, आप्पा आले.
आई
हो, गणपती बाप्पा आई बाप्पाकडे गेले. चल नमस्कार कर. आप्पा कसं करताय? हा चला वा बाहेर.
नमस्कार.
नमस्कार म्हणायची गरज आहे जसं काही. नमस्कार. आसन नाही घेतलं का? चला, आमच्याकडे आजच नवरात्र बसलंय बघा. सकाळीच पूजा झाली होती 10:30 10:45ला. दिवा असतो आणि घट. तिसऱ्या माळेला फुलोरा असतो, ते पण लटकवून ठेवलेलं आहे आजच, कारण आता लगेच परवा आमच्याकडे फुलोरा राहील आणि हे सगळं भरलेलं दिसेल तुम्हाला परवा. ओ बेटा चला. हो केला मी नमस्कार, तू केला का? बरं. जेवायला बसलेली आहे मी. नमस्कार केला देवाला. दुधाची दशमी, गंगाफळची भाजी आणि केली आहे बासुंदी, साबुदाणा. सो मी आता जेवते.
बरोबर. आणि हे काय झालं? आणि हे काय झालं? हे काय झालं?
हो गद्दी काकू गद्दी.
आले.
आता काय एच बनव, H HIK.
H बनव आई म्हणे.
So बाई जेवण झालेलं आहे आणि आता मला खायचं आहे पान. विड्याचं पान आमच्याकडे रोज खायचं असतं. शंभूराजे बसलेत. स्वप्नील काका मजा आहे मग आता.
हो चले.
माझं झालंय काय आज? आज केले साबुदाण्याचे थालीपीठ, म्हणजे आपले उपवासाचे बासुंदी आणि आंबट गोड चटणी दह्याची. आता स्वप्नील दादाला रोज वेगळे वेगळे पदार्थ खायला मिळणार आहे. काकू करता फिर रोज वेगळे वेगळे.
सकाळी आई, संध्याकाळी काकू.
चांगलं आहे. सकाळी नाही खाऊ घालतायत पण संध्याकाळी गरम गरम असतं. चला चलायच्या घरी. आणि दुर्गा देवीजवळ काय आहे? लळून तुला बघायचंय लळून. हा चला, माझं जेवण झालेलं आहे. मी एक वेळचा उपास केलेला असतो ना, त्यामुळे माझा उपास सोडला गेलाय. पान खाल्लंय. शंभूला पान खाल्लं? आईने खाल्लं. आईला दिलं होतं पान, उपास असतो म्हणून. भवानी मंदिराला मस्त सजवलंय. हे भवानीचं मंदिर आणि इथे सगळ्या देवी देवता आहेत. पाऊस चालू आहे. गणपती तर काहीच गंमतच बघता आली नाही. इव्हन गणपती बघायला सुद्धा जाता आलं नव्हतं. आता नवरात्रात तरी गरबा खेळता येणार आहे की नाही काय माहिती. पाऊस बघा केवढा आहे. आजचा रंग पांढरा होता, त्यामुळे आज दिवसभर पांढरी साडी नेसली गेलेली आहे. उद्याचा रंग आहे लाल. सगळ्यांच्या घरी नवरात्र चालू झालं असेल. तुम्हाला सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.